किती काढले? रुईचं काढ.
हा.
रुईचं काढ.
काय?
सर्व.
तरव कशा? रुई तरव काढतात हा. तुझ्यासारख्या रान काढीत नाही आता. तू रान काढतो सगळ्या.
ते असे रान काढूचच काम देऊ का?
हो. ताबो ओढून तोडल्यान तोडल्यान तुटलं ना गो. तुका सांगा काय गो, कामा बिमा कोण होय असं तर सांगा तुझं नाव सगळ्यांका. जाशीत ना कामाक? हा, जाशी ना? पैसे किती तुझे? किती पैसे किती होते रे सांग.
6.5.
किती?
6.5.
6.5 काय?
साडे पैसे.
साडे कसले पैसे?
9.5 पैसे.
9.5 पैसे? तू रुपयात काम नाही करी.
500 रुपये.
500. हकडे तोंड बघूया. हकडे बघ, हकडे तोंड बघ, एकदा तोंड दाखव 500 रुपयाचा. गो हकडे हकडे पटकन पाटी, हकडे पाटी दाखव. 500 रुपयाचं तोंड दाखव बघूया.